राज-उद्धव युतीवर आता अमित ठाकरेंचं मोठं भाष्य, म्हणाले, दोघांकडे एकमेकांचा नंबर, फोन करावा. राज्याच्या राजकीय वर्तुळात मागील काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि rajthackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यामध्ये युती होणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू होत्या. उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांच्या काही वक्तव्यामुळे चर्चा सुरू झाल्या. दोन्ही पक्षातील नेत्यांनी शिवसेना, ठाकरे गट आणि मनसेसोबतच्या युतीबाबत सकारात्मकता दर्शवली होती. दोन्ही पक्षांचे नेते काही दिवसांपूर्वी परदेशी दौऱ्यावर गेले होते. या युतीच्या चर्चा थंडावल्या, मात्र आता मनसे नेते संदीप देशपांडे यांच्यासह पक्षाचे नेते अमित ठाकरे यांनी देखील युतीच्या चर्चेवर भाष्य केले. मनसे शिवसेना युतीबाबत माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना अमित ठाकरे यांनी म्हटलं आहे की दोन्ही भाऊ एकत्र आले तर मला काही प्रॉब्लेम नाही, मात्र त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. दोघांकडे एकमेकांचा नंबर आहे, आम्ही बोलून काही फरक पडणार नाही. दोन्ही भाऊ एकत्र आले तर काही प्रॉब्लेम नाही, मात्र त्यांची इच्छा असायला हवी, त्यांनी एकमेकांना फोन करावा. दोघांकडे एकमेकांचा नंबर आहे, आम्ही बोलून काही फायदा नाही, असंही अमित ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही आहे. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार. पण मी दोन हजार चौदाला सतराला बघितलं आहे. दोन हजार चौदा सतरा सोडा, मी कोविड काळात बघितलं आहे, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे हे भीषण एक रो आजार आला आहे आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं आहे फोन कॉल. तो मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
सर, मीडियासमोरच
तुमची मनापासून
अनेक अनेक
बोललं
इच्छा आहे,
अनेक
जातंय का?
पुढाकार त्यांनी घ्यावा,
कौटुंबिक.
सगळ्या
पुढाकार त्यांनी घ्यावा.
तुमचीही तुमचीही मनापासून इच्छा आहे एकत्र आले पाहिजे.
गोष्टी मीडियासमोरच बोलल्या जातात, कुठे ना कुठे प्रस्ताव जो असतो, जो लेटर असतो, प्रस्ताव असतो, एकमेकाला भेटणं असतं. कारण एकीकडे वक्तव्य राजसाहेबांनी जे केलं ते इंटरव्ह्यूमध्ये केलेलं, एक्झॅक्टली ते होताना दिसत नाही का तुम्हाला?
नाही, मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात. त्याच्यामुळे हां त्याच्यामुळे मी तुमच्यासमोर येऊन काही होणार नाही आहे. आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते को कोणाला फसवताय तुम्ही? मग ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील ना एकत्र.
तुमची
यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा
जे यायचं असेल
मनापासून इच्छा आहे.
का मग?
तुम.
यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का मग?
कोणीही घ्यावा, मी नाही घेऊ शकत ना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.